मराठा समाजाला आरक्षण द्यावे, अन्यथा सरकारला पुढील आंदोलन जड जाईल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मुंबईत जरांगे पाटील यांचे वीस जानेवारी रोजी आंदोलन होणार आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी राज्यातून मराठा आंदोलकांकडून जय्यत तयारी केली जात आहे. तर धुळ्यातून थेट ट्रॅक्टर मोर्चा धडकणार असल्याची माहिती मराठा आंदोलकांनी दिली आहे. विशेष म्हणजे गावागावात मराठा आंदोलकांकडून ट्रॅक्टर्स व कार्यकर्ते घेऊन मुंबईत जाण्याची तयारी करण्यात येत आहे. ट्रॅक्टर मोर्चाच्या निमित्ताने जोरदार वातावरण निर्मिती करण्यात येत असल्याचे देखील दिसत आहे. या आंदोलनासाठी धुळ्यात एकशे पन्नास ट्रॅक्टरची नोंद झाली आहे. त्यामुळे धुळ्यातून देखील या आंदोलनाला सक्रिय असा पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. एकशे पन्नास ट्रॅक्टरची नोंद आतापर्यंत झाली असून वीस जानेवारीपर्यंत आणखी ट्रॅक्टरची नोंद होणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
मनोज जरांगे पाटील साहेब यांनी वीस जानेवारीची तयारी करण्यासाठी महाराष्ट्रात जे मराठा समाजाला आदेशित केलेलं आहे त्या आदेशाचं पालन धुळे जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने आज ट्रॅक्टर नोंदणी सुरू केलेली आहे आणि आज दीडशे ते दोनशे ट्रॅक्टरांची नोंदणी झालेली आहे. चारशे ते पाचशे ट्रॅक्टरांची नोंद आमची करण्याचा मानस आहे आणि जास्तीत जास्त संख्येने धुळ्यातून दहा ते बारा हजाराचा समाज हा रस्त्यावर उतरणार आहे आणि वीस जानेवारीला दुपारी बारा वाजता जेल रोड इथून म छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पमाला टाकून मुंबईकडे संपूर्ण समाज हा रवाना होणार आहे. या गोष्टीची दखल सरकारने घेतली नाही, मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर होणाऱ्या परिणामाला सरकार जबाबदार राहील. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.